ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासन सज्ज, प्रांताधिकारी शिंदे. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने योग्य खबरदारी घेतली असून येणाऱ्या आपत्तीला तोंड देण्यासाठी योग्य नियोजन करण्यात आले आहे. यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन नूतन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. शाळा महाविद्यालय प्रवेशासाठी आवश्यक असलेले सोळाशे पंच्याण्णव नॉन क्रिमिनल तर बाराशे बत्तीस जातीचे दाखले दहा दिवसात दिल्याचे सांगून येत्या आठ दिवसात सर्व दाखल्यांचे निर्गत केले जाईल, असेही प्रांताधिकारी शिंदे यांनी सांगितले.